Chhatrapati Shivaji Maharaj की. नमस्कार मंडळी, Feel Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये मी Kalpesh Surve तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या महाराष्ट्राला फील करा आणि तुमच्या थकलेल्या मनाला हील करा. आता तुम्ही म्हणाल हेडफोन्स वगैरे घालून काय हा व्हिडिओ बनवतोय नवीन. ॲक्च्युली हा ब्लॉग आपला रायगडचा आहे आणि आता मी एडिटिंग करतोय त्या ब्लॉगची आणि मला आता कळलं की मी इंट्रोच बनवायला विसरलो आहे, कारण उत्साहच एवढा होता रायगडला जाण्याचा. कारण खूप खूप म्हणजे एक वर्षापासून प्लॅन चालू होता आणि तो सक्सेसफुल झाला नव्हता आणि फायनल झाला तर त्या उत्साहामध्ये मी इंट्रो बनवायलाच विसरलो. तर एवढंच बोलेन, आता पुढे व्हिडिओ बघा काय काय केलं मी त्या दिवशी. चलो सुरुवात करतो आपण आपल्या व्लॉगला. तर ह्या व्लॉगमध्ये आपण चाललो आहे सर्वात पहिले तर रायगड दर्शनासाठी. तर मजा तर येणार आहे खूप या व्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेत 9 वाजलेत, आता 10 वाजता गाडी सोडणार असं बोलतायत. तर बघूया, आपली तीच मर्सडीजची व्हॅन आपली <laughs> जी आपण मागच्या सिंहगडला नेलेली, तर त्याच गाडीत जातो आपण यावेळी रायगड. रायगडचा जो हा प्लॅन आमचा तो खूप म्हणजे बोलतात ना काहीतरी मागच्या एक वर्षापासून चालला आहे, पण काही ना काहीतरी मध्ये प्रॉब्लेम यायचा आम्हाला आणि आम्ही जायचोच नाही. मागच्या पण प्लॅन जायला पण आमच्या म्हणजे मित्राची आजी ऑफ झाली, तर त्यामुळे जाताना आलं. म्हणजे पूर्ण प्लॅन ठरलेला, जाणारच होतो आणि त्या दिवशी असं झालं. आणि आज आता ठरलं आहे, पोचलो आता प्लॅनपर्यंत. Let's see. खूप एक्सायटेड होतो मागच्या वेळी, पण यावेळी एक्साइटमेंट नाही ठेवली जास्त, कारण तुम्हाला माहिती आहे जास्त एक्सायटेड झालो आपण की काय ना काहीतरी खतरनाक होतं. पण यावेळी बोललो की चला जे होईल ते होईल, जाऊ आपण. आणि आता एक्साइटमेंट वाढली आहे, तर बघू आपण 10 वाजेपर्यंत जाऊ. तर बरोबर 10 वाजता निघालो शेवटी आपण. तर आपला हा जो आजचा ब्लॉग आहे तो राकेश कातेकडून स्पॉन्सर्ड आहे. माझे पूर्ण हा काय पैसे नाही पाठवायचे, हाच सगळे ट्रिपचे पैसे भरणार आहे.
हा, अजून काय ते दादा ते आता काय नाही, फक्त असं फिरवून पुढ. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, छत्रपती shivaji maharaj की. निघालो मित्रांनो आपण गाडीत बसलो. आता बघा आपला अक्षय, हा आपला राख्या आणि आपला यज्ञेश आणि हा आमचा हेंडीदा गाडी चालवतोय. ह्यालाच जागायचा लास्ट पर्यंत. नाही अल्टी पलटी मारणार आहे ना तुम्ही?
सगळेच जागणार, कोण नाही झोपेल त्याला तुडवायची.
सगळेच जागणार.
आज झोपणार नाही, येताना झोपू.
<laughs> चलो फिर डायरेक्ट आता भेटू तयार, जेव्हा बंटीदा भेटेल आपल्याला. आता आपण पोहोचलो तयामध्ये बंटीदाला घ्यायला. तर आपण आता आलो आपल्या काका आणि मावशींकडे आलो. काका, काका गुड मॉर्निंग. कसे आहात काका? गावी राहता एकदम सुखात, एकदम मजेत.
एकदम मजेत.
आणि बंटीदा इथे होता.
मस्त काकांचा शॉप आहे तळ्यात.
हा काकांचा शॉप आहे तयार.
सगळ्यांनी अगरबत्ती वगैरे घ्यायचं
शूटिंग केली देवाचा आहे आमचा.
पूजा भंडार आहे. तर नक्कीच तुम्हाला काय लागलं तर घ्या तिकडून काकांच्या दुकानावरून. काका, दुकानाचं नाव?
पूजा भंडार,
पूजा भंडार, बस स्टॉपच्या मागे, आपल्या त्या बस स्टॉप आहे
बस स्टॉपच्या मागे.
टिट्यांच्या बाजूला.
त्याच्या मागे. तर नक्की जा. आता इथून आम्ही निघतोय.
ही आमची बाई टाइम लावते यायला.
आमची बाई तयार होते जरा. इकडून डायरेक्ट raigad. आता वाजल्यात 4:30. आपल्याला 6:30ला तरी पायथ्याशी पोचायचं आहे. पण 5:30चा टार्गेट होता ना, 5 5:30चा टार्गेट होता, पण लेट
नाही पोचणार 6 वाजेपर्यंत.
1.5 तास लागेल आम्हाला.
झालंय. 4:30 वाजलेत. बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतो आपण. Let see.
6:30.
पण आता जरा बरं वाटतंय, फ्रेश झालो ते मावशीकडे येऊन आपण जरा, तर बरं वाटतं जरा आता. चलो भेटूया डायरेक्ट रायगडच्या पायथ्याशी. तर बरोबर 6:15 वाजता आपण पोहोचलो रायगडच्या पायथ्याशी आणि पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आपण सुरुवात केली गड चढण्यासाठी. 15 मिनिटं झाली चालून, मजा येते. स्वेटर काढावा लागला आपल्याला कारण मजा येते, घाम येतोय.
मला पण घे.
याला पण घेतो. चल चल, दिसत नाही मला खाली फ्लॅश मा काळू काय जास्त काही तुम्हाला दाखवू शकत नाही मी, पण मध्ये मध्ये व्हिडिओज बनवतोय मी.
मी आता नाही बोलणार, मी आता नाही बोलणार.
चलो थांब, मला दिसत.
एक मिनिट.
अरे थांब. गडाच्या कामासाठी रेती घेऊन चाललेत बघा. बापरे बाप, गाढव आहे. रेती घेऊन चालले ते. रेती दिसतंय की नाही माहिती नाही मला. ऑलमोस्ट 20 मिनिटं झाले आता चालून. आणि हा व्ह्यू बघा.
पाणी वर नेलं इथलं.
रोजचा वर्कआउट चालू आहे म्हणून एवढं काय वाटत नाही. तर वर्कआउट नसताना माझी वाट लागली असते आता. आता व्ह्यू बघा काय भारी दिसतोय. आता ऑलमोस्ट अर्धा तास झाला आपल्याला चालून आणि आता तुम्हाला दिसत असेल गडाची तटबंदी दिसते आता, म्हणजे पोचलो आपण जवळ. चला, अर्धा तासच लागला, म्हणजे एवढं पण कठीण नाही raigad, कारण पायऱ्या आहेत आणि चांगला रस्ता केला जाण्यासाठी. पण जर रस्ता नसता तर मला वाटतं सर्वात कठीण गड हा रायगडच असतो चढण्यासाठी. रस्ता आहे चांगला म्हणून आपल्याला काय वाटत नाही चढायला. raigad जर रेग्युलर चालणारा असेल, जर रेग्युलर ट्रेकर असेल जो, तो कदाचित मला वाटतं 20 ते 40 मिनटात चढेल हा गड. आणि जे नवीन नवीन असतील ते 1.5 ते 2 तासात थांबत थांबत.
हे आम्ही पावसात
हो, हा जिथे ओला ओला दगड दिसतोय ना, तिथे पावसाळ्यात धबधबा येतो इथून. खूप सुंदर दिसतो इथे. पावसाळ्यात कसा दिसतो दाखव अक्षय.
अरे तो सगळ्यांना माहित आहे, तू काय याच्यावर दाखवतो?
ना तरी पण
तुला काय, तू दाखव ना त्याला, तू दाखवायचं काम कर ना.
हा पावसाळ्यात असा असतो. अक्षय येतो नेहमी पावसाळ्यात, तर आपण पण नेक्स्ट टाइम ट्राय करू पुढच्या वर्षी पावसाळ्यात येण्याचा रायगडवरती.
हे बघ
तर आता आपण थोडक्यात जवळच आहोत महादरवाजाच्या. बघ, हा जो दिसतोय ना समोर तो आहे महादरवाजा. तिकडे जाऊ आता आणि जवळून बघू महादरवाजा. चलो let's go. Chhatrapati Shivaji Maharaj की. तर मित्रांनो आपल्याला पार्टनर भेटला आता एक. हो का, काय नाव ठेवायचं तुझं? मोती. चल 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 चल, पाणी हवंय तुला? आयुष्य पाणी पाहतो मित्रांनो. यज्ञेशने काय पुण्याचं काम केलं. पाणी पाजला आपल्या राणीला, पाणी पाजलं आपण. आता ते आमच्यासोबत येते. चल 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 चल, let's go. चल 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 चल.
ते आपण नेलेले ते हरिहर गडावरती गेले आणि खाली किल्ला तिची मोबाईल लागली, तशी रिटर्न जायला लागली, माहिती आहे ना? हिरकणी होती ती. हा हा, हिरकणी होती ती.
हाय बोल, हाय हाय बोल. चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> फायनली काहीतरी एक तासानंतर आपण पोहोचलोय महादरवाजाकडे. चला.
बाहेरून बुरुजच वाटतात ना.
तर हा आहे महादरवाजा, म्हणजेच रायगडावरचा सर्वात महत्त्वाचा दरवाजा, ज्याच्यापर्यंत पोहोचणं कदाचित अशक्य होतं, कारण त्या दरवाजाची बनावटच अशी होती की तो तुम्हाला दुरून कधीच दिसणार नाही. शत्रूची दिशाभूल करण्यासाठी हा दरवाजा असा बांधला गेला होता आणि असं म्हटलं जातं ह्या दरवाजावरून शत्रूवरती लक्ष ठेवलं जायचं. हे दरवाजाची वरची साईड म्हणजे इकडे पण काही आर्चर्स बसायचे. आर्चर्स म्हणजे ते धनुष्यबाण घेऊन बसतात ते इथे वरती असायचे कदाचित माझ्या तटावरती दरवाजाच्या, आणि इथून ते खालून येणाऱ्या फौजेंवरती हल्ला करायचे. आपण आता जो आला तो महादरवाजा होता, बरोबर?
हा, महादरवाजा.
मग टोटल किती वरती दरवाजे असतील?
दरवाजे एवढे एक्झॅक्टली माहित नाही, पण चित्ता दरवाजा आहे, नाणे दरवाजा आहे,
हां बरोबर,
पालखी दरवाजा आहे.
पालखी दरवाजा म्हणजे जिकडून पालखी आणली जायचे.
हा, जिकडून राणी वसंतची पालखी यायच्या.
ओके ओके, हां समजलं.
हा, आणि राजदिंडी मार्ग वेगळा आहे.
राजदिंडी मार्ग एक वेगळा आहे.
हा.
तुम्हालाही कोणता मार्ग माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आम्हाला जितकं माहिती आहे तितकं, कारण पूर्ण माहिती आमचा तेवढा म्हणजे अभ्यास नाही.
हा.
तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा याच्यात. आम्ही जस्ट फिरायला आलो आहे. कधी आपण लहान असताना आलेलो एकदा. हा येत असतो अक्षय, पण अक्षयला महाशिवून जास्त माहिती आहे.
हा.
<laughs> महाशिवून तरी जास्तच माहिती आहे आणि तो शिकला आहे मराठी मीडियममध्ये.
हा.
आणि त्यांचं भाग्य आहे की त्यांना लहानपणी महाराजांचा इतिहास एवढा एवढा डीपमध्ये सांगितला आहे की त्यांना ते माहिती आहे प्रॉपर. पण जे इंग्लिश मीडियममध्ये शिकलेत किंवा मुंबईला शिकले सेमी इंग्लिशमध्ये सुद्धा, त्यांना एवढं नाही सांगितलं गेलं किंवा तो इतिहास त्यांच्यापासून लपवला गेला, जो आम्हाला आत्ता कळतोय. आत्ता म्हणजे एक 18 वर्षानंतर जेव्हा आम्ही फिरायला लागलो तेव्हा. नंतर नाहीतर आमच्या पिकनिकसुद्धा कुठे जायच्या, रिसॉर्ट्समध्ये वगैरे. आणि हे तुम्ही आता बघत असाल, जी मराठी शाळेतली पोरं येतात त्यांची सगळी अशा ठिकाणी येतात जो आपला खरा इतिहास आहे. बरोबर काहीतरी 1-1.5 तास लागला आम्हाला वर यायला. आणि वर येऊन हे बघायला, हे खरं स्वर्ग आहे. 50 किलोच्या पुढे आहे आणि आम्हाला 1.5 तास लागला वर चढायला. आणि काका एकटे आले ते घेऊन, तर लाज वाटली पाहिजे आपल्यासारख्या जनरेशनला. काका कुठचे तुम्ही?
आणि पालेशी दरेगाव.
पाली.
हां, दरेगाव.
तर आपले गड किल्ले परत पहिले जसे होते तसे करण्यासाठी ही मेहनत चालली आहे. हे एवढे 50 किलोच्या वरचे जे काही सामग्री आहे गड बांधण्यासाठी ते एवढे वर घेऊन येतात. तर आता आपण पोहोचलो हत्ती तलावाकडे. हा बघा, हा आहे हत्ती तलाव. दुर्गराज रायगडावरील हत्ती तलाव. चित्त दरवाजाच्या पायऱ्या जिथे संपतात तिथेच शिरकाई देवीचे मंदिर आहे. त्याच्या जवळच हत्ती तलाव आहे. राज्याभिषेकासाठी गडावर चढवण्यात आलेल्या हत्तींना डुबवण्याची सोय या तलावामुळे झाली होती. हत्ती तलावाची लांबी 208 बाय 300 फूट इतकी आहे. सर्वाधिक खोल 35 फूट आहे. गडाचा विस्तार 1200 एकरात असून त्यामध्ये तब्बल 84 पाणीसाठे आहेत. आता हा जो आपल्या समोर आहे तो आहे गंगासागर तलाव आणि त्या समोरच एक छोटासा दरवाजा आहे, तो आहे पालखी दरवाजा. बघा, हा जो आहे तो आहे गंगासागर तलाव आणि तो छोटासा जो दिसतोय ना तो आहे पालखी दरवाजा.
मी खालून बरोबर आहे. अरे हे काय माझे?
आपण जाऊया तिकडे आणि तिकडे पण आपण शूट करूया. दुर्गराज रायगडावरील सर्वात ऐतिहासिक दरवाजा म्हणजेच नगारखाना दरवाजा. हा जो आपण समोर पाहतोय तो आहे नगारखाना दरवाजा. तर इकडे जाताना मी एक विनंती करेन, जेव्हा केव्हा तुम्ही ह्या गडावर जाल तर सदरेकडे जाताना आपल्या पायातले चप्पल, शूज आणि सॉक्स सकट ते साईडला ठेवा आणि नंतरच पुढे जा. सिंहासनाजवळील भाग ध्वनिलहरीसाठी अशा पद्धतीने बांधला गेला आहे की दरबारातील दरवाजाच्या येथील बोललेले शब्द सिंहासनापर्यंत सहजरित्या ऐकू येऊ शकतात.
खूप व्हिडिओज बघितले असतील अशा ज्या इथून काही बोललं एकदम हळू आवाज तरी तिथपर्यंत आवाज जायचा. म्हणजे आता तरी हे ओपन आहे, पण त्या काळात कसं होतं, पूर्ण बंद होतं. तेव्हा तर अजून क्लिअर आवाज येत असेल.
पृथ्वीच्या पाठीवर अनेक सम्राट असतील, पण समाजाच्या तळागाळातील माणसावर माणूस म्हणून मायेचे पाखर घालणारे राजे फारच थोडे असतील. त्यांपैकी रंजल्या गांजलेल्या रयतेच्या आयुष्यात स्वराज्याचा प्रकाश पेरणारे विकास सूर्य या पृथ्वी तलावर एकच होते, ते म्हणजे माझा राजा छत्रपती shivaji maharaj. नमस्कार श्रोते हो, मी राजनंदिनी विजय पाटील, आमदार शंकर धोंडी पाटील प्राथमिक विद्यालय केळीची विद्यार्थिनी. विचारपीठा विषय म्हणते छत्रपती शिवराय आदर्श राजे, छत्रपती शिवराय आदर्श राजे. पराक्रमाचा अर्थ म्हणजे शिवराय, पराक्रमेची शर्त म्हणजे शिवराय, पराक्रमेची परिभाषा म्हणजे शिवराय, पराक्रमेचा इतिहास म्हणजे शिवराय, आमच्या हृदयातील आदर्श राजा म्हणजे शिवराय. मित्रांनो, आमचा श्वास म्हणजे शिवराय. राजे नाश पावतात, साम्राज्य मोडतात, राजघराणी काळाच्या ओघात नामशेष होतात, पण बहुजन प्रतिपालक असणाऱ्या रयतेच्या स्वप्नाची पूर्तता करणाऱ्या राजाची आठवण मात्र साऱ्या मानव जातीच्या मनात चिरंतन ऐतिहासिक वारसा म्हणून राहिलेला आहे. शौर्य, पराक्रम, शारीरिक सक्षमता, ध्येयवादी, कुशल संघटन, कडक नियोजनबद्ध प्रशासन, मुत्सद्दीपणा, भविष्याची चाहूल असे कितीतरी उच्च पराकोटीचे गुण जन्मताच घेऊन रयतेच्या कल्याणासाठी अवतरलेले युगपुरुष अर्थात छत्रपती shivaji maharaj होय. गेल्या कित्येक पिढ्यानपिढ्या हिंदवी स्वराज्य निर्माणकर्त्याला अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श राजे तसेच म्हणून का ओळखले जाते इथे मला सांगणे महत्वाचे वाटते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनच एवढं भव्य आहे की त्यांचे जेवढे अवलोकन करावे तेवढे थोडेच. ते एकाच वेळी द्रष्टे, स्वातंत्र्य योद्धे, सेनापती, संघटक, कृतीदाती युगपुरुषोत्तम होते. जे जगाने केले ते महाराजांनी कधीच केलं नाही आणि जे महाराजांनी केलं त्या जगाला कधीच करता आलं नाही. म्हणून या जगात पुन्हा शिवरायांसारखा राजा होणे नाही. क्रियेविणे वाचाळता व्यर्थ आहे या म्हणीप्रमाणे अलेक्झांडर, नेपोलियन, बोनापार्ट, सीझर या योद्ध्यांपेक्षा माझ्या राजाचे कर्तृत्व मोठे आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आमचं स्वराज्य शून्यातून निर्माण केलं आहे. आधी त्यांनी युद्धे गाजवली आणि नंतर रयतेला घडवले. मातीच्या माणसात महाराजांनी स्वराज्याची ज्योत पेटवली म्हणून बाजीप्रभूने प्राणपणाने पावनखिंड लढवली, मुरारबाजीने पुरंदर लढविला, तानाजीने कोंढ्याचा सिंहगड केला, बाजी जेताने झेंडा फडकविला. जय जयकारासाठी कर्तृत्व गाजवून गेला नाही माझा राजा. मानवी कर्तृत्वाच्या मर्यादांना मर्यादा दाखवण्यासाठी प्रेरणा देऊन गेलाय माझा राजा, प्रेरणा देऊन गेलाय माझा राजा. Energy can neither be created or destroyer या विज्ञानातील सिद्धांताची व इतिहासाची सांगड घालून पाहिली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या देहातील प्रचंड ऊर्जा आजही या महाराष्ट्राच्या मातीत पेलेली दिसते. म्हणूनच आजही कदाचित संपूर्ण जगाला.
माझ्या आदर्श राजाच्या कर्तृत्वाचा अभ्यास करावासा वाटत आहे. माझ्या राजानं निर्माण केलेले स्वराज्य हे सहज व सोपे नव्हते. त्यासाठी माझ्या राजानं व त्यांच्या निष्ठावंत मावळ्यांनी रात्रीचा दिवस करून पायाची चाळण करून आपल्या रक्ताचे सडे अंतरले. म्हणूनच आज हे देखणं स्वराज्य निर्माण झालंय. मित्रांनो, छत्रपती shivaji maharaj साऱ्या विश्वाचे सूत्र. राजा कसा असावा यासाठी साऱ्या जगभर ज्यांचे उदाहरण देण्यात असे ते म्हणजे माझा राजा छत्रपती shivaji maharaj. शत्रूंचाही योग्य वेळी सन्मान ठेवणारे शिवराय हे नियोजन, व्यवस्थापन, अर्थकारण, पर्यावरण संरक्षण आदी सर्व क्षेत्रांमध्ये निपुण होते. शेकडो वर्षांची पुढे असणारी दृष्टी त्यांच्याकडे होती. शौर्याचे मूर्तिमंत प्रतीक तर होतेच, शिवाय प्रजेचा सांभाळ पित्याप्रमाणे करणारे कणवाळू पिता सुद्धा होते. 350 वर्षापूर्वी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून एक स्वराज्याची एक संघटनारूपी बळकट मूठ निर्माण करणारे छत्रपती shivaji maharaj हे आदर्श राजे होते व पिढ्यानपिढ्याही राहतील. शेवटी जाता जाता मी एवढेच सांगेन, वारसा हे शिवछत्रपतींचा, वारसा हे शिवछत्रपतींचा, वाटेवर थकणार नाही, वाटेवर थकणार नाही. ताकद आहे मनगटात, ताकद आहे मनगटात, आयुष्याची भीक मागणार नाही, आयुष्याची भीक मागणार नाही. बोला छत्रपती shivaji maharaj की मनपूर्वक धन्यवाद.
जय
जय शिवाजी,
जय भवानी,
छत्रपती shivaji maharaj की हर हर
जय महादेव. मित्रांनो, कॉन्फिडन्सला मानलं. काय नाव तुझं?
राजनंदिनी विजय पाटील,
खूप मस्त कॉन्फिडन्स आहे. कोणत्या शाळेत?
आमदार शंकर धोंडी पाटील प्राथमिक विद्यालय, कळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
मस्त मस्त. कधीपासून महाराजांचा इतिहास वाचतेस?
मी म्हणजे 2017 पासून.
वा, खूप मस्त,
महाराष्ट्राची ती
महावक्ता म्हणून ती मॅक्स महाराष्ट्रामध्ये राज्यात पहिली आलेली.
वा, खूप सुंदर.
Feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra, feel Maharashtra.